सकाळचा रुपेरी चंद्र, त्याचे लोभस रूप बघून किती बरे वाटते. त्यात पक्ष्यांची किलबिल, ती वेडावून जाते. निसर्गाचे रूप बघून स्वर्ग जणू धरेवरच आहे असे वाटते. माणूस बदलला, जरा जास्तच स्वार्थी झाला. निसर्ग निश्चल, अविरत सेवेत जगाच्या. आपण वयाने वाढलो, पण निसर्ग तसाच तसाच आहे. गावी जाताना गाडीतून झाडे पडताना दिसायची, आजही दिसतात, पण आपण बदललो. गुलाब, कान्हेरी, मोगरा बहरतोय अगदी तसाच, पण आपण बदललोय. सूर्य, चंद्र, तारे, हवा, पाणी त्यांनी रंग नाही बदलले, पण दिवस बदलले की माणूस जुनं विसरतो. घड्याळ धावतो तसा माणूस धावतोय, क्षणभर विश्रांती न घेता. निसर्ग तसाच आपल्याच तोऱ्यात ऐटीत जगतोय. मनुष्याने घाव दिले तरीही त्याचे देवत्व हेच ना. सागर, नद्या, पहिल्या पावसानंतर मातीचा तो गंधही तसाच. मनुष्य बदलला, दुसऱ्यांना संपवताना स्वतःच भयंकर भोवऱ्यात अडकला. माणुसकी विकून निसर्गाला संपवायला निघाला. सकाळी उठा, बघा आपण स्वर्गासारख्या धरतीला किती विद्रूप करतोय ते. कविता बाय वर्षा किसन.